आता आपण दुसरा योगीराज, योगी या एक रूपकात्मक अभंग आहे, कशा पद्धतीने मांडतात बघूया. इथे योगीराज शब्दाचा अर्थ सिद्ध लक्षण दर्शक आहे. मगाचा योगी नाद आणि प्रकाशात्मक असलेला जीव कसा अनुभव येतो तो बघितला. आता हा योगी सिद्ध लक्षण प्रगट झाल्याला काय काय होतं त्याविषयी आधी अभंग ऐकूया. ऐसा योगीराज देखता अवचट. अचानक जर असा योगीराज आपल्याला पाहायला मिळाला, अनुभवायला मिळाला, इथे योगीराज म्हणजे भक्त योगी आहे, हा अनुभव प्र अनुभव म्हणजे अभंगावरूनच कळेल. ऐसा योगीराज देखता अवचट उन्मनी लंपट रात्रंदिवस. लक्ष ठेवावं की असा जर योगीराज भेटला, आम्हाला भेटले नाना महाराज तराणीकर, आमचे वडील आजोबा, हे सगळे अशा अवस्थेत आहे. ते कसे असतात, रात्रंदिवस उन्मनी अवस्थेमध्ये चिकटलेले असतात. उन्मनी लंपट रात्रंदिवस. हे योगीराज कसे असतात, हे भक्तियोग की स पूर्णपणे उन्मनी अवस्थेमध्ये रात्रंदिवस लंपट म्हणजे चिकटलेले असतात. उन्मनी अवस्था म्हणजे इथं सोप्या शब्दात करणे नाठवोनी देह पायाचे चिंतन, देहाचा तर विसर आहे आणि सदैव त्यांना सद्गुरू स्मरणामध्ये ते रमलेले असतात. अशी अवस्था जेव्हा प्रगट होते तेव्हा प्रकाशाची पूर्ण दर्शनं झालेली असतात. ऐसा योगीराज देखता अवचट उन्मनी लंप, म्हणजे जो उन्मनी लंपट रात्रंदिवस. सतरावीची शिखर टाकून राहिला, सतरावी जीवनकलेची अनुभूती घेऊन ते सोडून देतो. आणि पाहण्यातील झाला सर्वा ठाई, आणि सर्वांच्या ठिकाणी आपल्याला असं वाटतं की तो आपल्याला दिसतो आहे, सुखाचा अनुभव घेतो आहे. तिसरं चरण महत्त्वाचं, अशी पदी आनंद प्रियरूप जाण. अशी पद प्राप्त झाल्यामुळे आनंद प्रियरूप तो झालेला आहे. आनंद प्रियरूप जाण. ध्यानाचे कारण जेथ नाही, आता त्याला वेगळं ध्यान लावावं लागत नाही. त्यांचं वागणं, बोलणं, झोपणं, उठणं हेच ध्यान असतं, ध्यान काही वेगळं लावावं लागत नाही. ज्ञानदेव म्हणे ऐसा योगी राणा, असा जर कोणी संत योगी राणा भक्तियोग दिसला तयाची या चरणा प्रणिपात, खुशाल त्यांच्या चरणावरती आपण नमस्कार जोरात करावा की जेणेकरून त्यांच्या कृपेने आपली कुंडलिनी शक्ती सारखी ऊर्ध्व राहायला मदत होते. आता त्याचा अर्थ, ऐसा योगीराज देखता अवचट ऐसा योगीराज, अर्थात ज्ञानेश्वरांनी अभिप्रेत का जसा वरती सांगितला प्रकाश आणि नाद अनुभव घेणारा योगीराज अनुभव घेत घेत उन्मनी अवस्थेवर येऊन स्थिर होतो. असा योगीराज, असा संत महात्मा आपल्याला भेटावा अचानक. असा जर भेटला तर काय होतं, तर त्याचे सगळे इंद्रिय वृत्ती त्याच्या महातेजरूप परमात्म्याशी ऐक्य पावले असतात. त्याला म्हणतात उन्मनी, म्हणजे देहाचा आठवण न राहता भगवत चिंतनात रमलेले दिसतात. त्यांना अतिशय निरतिशय सुखाचा अनुभव येत असल्यामुळे त्यांनी अत्यंतिक प्रेमाने काय केलेलं आहे, तर एक सतरावीचं शिखर सोडून दिलं आहे. सतरावी जीवन कला म्हणजे प्रकाशाचं दर्शन, निर् निर्गुण निराकारात रममाण होणे, तेही सोडून देतो तो आणि सहज अवस्थेमध्ये रममाण झालेला दिसतो. पाहण्यातील सर्व ठाई म्हणजे काय दिसतं आपल्याला की प्रथम साधक काय करतो की त्रिपुटीच्या पलीकडे जाऊन, त्रिपुटी शब्द सारखा ऐकायला लागतं, ध्येय ध्याता ध्यान वगैरे हे, बाकीची त्रिपुटी मागे पडते, त्याच्या पलीकडे जाऊन प्रकाश रूपाने असलेली सतरावी जीवनकला म्हणजे अधिष्ठान, म्हणजे काय म्हणायचं अधिष्ठान, त्याचं दर्शन तो घेतो आणि मग तिथे पोचल्यावर सगळं ते सर्वत्र तो परमात्मा व्यापकत्वाने भरला आहे. पाहण्यातील झाला सर्वाठाई, जे सर्वाठाई पाहायला पाहिजे तो ते पाहतो. अशा पद्धतीने तो स्थिर झालेला योगी आहे. आता तिसरं चरण, असी पती आनंद प्रियरूप जाण. असी या पदाचं सगळं काही मावलं. असी पदात तत् त्वम असी सांगायला नको, हे काय स्पष्ट शब्द तसं असी शब्द वापरला. असी पदी आनंद प्रियरूप जाण म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, सच्चिदानंद अवस्था तर प्राप्त केलेली आहेच आहे. ते ब्रह्मस्वरूप तू जीव हे, ते ब्रह्म हे जीवा तू आहेस, तत् त्वम असी. अशा पद्धतीने याला म्हणतात जहद अजहद लक्षणा. हा शब्द आठवावा. जहद लक्षणा म्हणजे काय त्याग करावा आणि अजहद म्हणजे काय त्याग करू नये. अध्यात्मामध्ये हे फार कन्फ्युजन आहे. जे त्याग करायला पाहिजे ते करत नाही लोक आणि जे सोडायला नको आहे तेच सोडतात, उलटं सुलटं वागणं असतं, त्यामुळे अनुभव येत नाहीत. जहद अजहद लक्षणा. त्यामुळे जी असी शब्द जेव्हा इथं वापरला या अभंगामध्ये तेव्हा स्पष्ट शब्दाचा अर्थ होतो जीव आणि ब्रह्म यांचं ऐक्य. काय शब्द आहे? असी पदी आनंद प्रियरूप जाण. आता ध्यानाचे कारण तेथ नाही. जेव्हा एवढी ऐक्य असते तेव्हा वेगळं ध्यान करावं लागत नाही, म्हणजे कोणती वेगळी साधनासुद्धा करावी लागत नाही, कारण त्या चैतन्याच्या अनुभूतीने आणि आनंदाचा वर्षाव दोन्ही एकाच वेळी त्याला घडल्यामुळे त्याला तर पूर्वीप्रमाणे साधनासुद्धा करावी लागत. नानांना कधी पाहिलं, नाना कधी ध्यान करतात काय माहिती, कधी विचारा गुरुजी झोपलेत, कधी काय करतात चहा पितात, कधी काय करतात बोलतायत, आणि ध्यान कधी करतात असा शब्द ऐकायलासुद्धा मिळत नाही.
आता वरील लक्षणांनी ज्ञानदेव म्हणे ऐसा योगी राणा, जर असा योगीराज भेटला तर तयाची चरणा प्रणिपात. असा योगीराज भेटला तर, असा भक्तियोगी भेटला तर त्याच्या चरणात खु खुशाल लगेच प्रणिपात करावा, जेणेकरून आपलं कल्याण होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.